श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचा व्हिडिओ खूप खास आहे. प्रत्येक स्वामी भक्तासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. ज्या घरात स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, तरी पण अशा लोकांना स्वामी पावत नाही. नियमितपणे स्वामींची सेवा करून नमस्कार करून सुद्धा स्वामींची कृपा होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही माहिती. तुम्ही स्वामी सेवा करताय पण आम्हाला स्वामींचा अनुभव येतच नाही, स्वामी आम्हाला पावतच नाही. तुमच्याकडे स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, तुम्ही रोज महाराजांना नमस्कार करता, तुम्ही रोज महाराजांची मनापासून सेवा करता, अनेक व्रत करत आहात, अनेक संकल्प करत आहात, मात्र तरीही तुम्हाला महाराजांची प्रचिती काही केल्या येत नाही. आम्ही स्वामींच्या बऱ्याच सेवा करतो, गुरुचरित्राचं बरीच पारायण केली आहेत, रोज जपमाळ सुद्धा करतो, तरी पण आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज का बरं पावत नाहीत? तर आजच्या व्हिडिओमध्येच हे मी तुम्हाला सांगणार आहे. अशी पाच लोक की तुमच्यामध्ये असे कोणते पाच गुण आहेत, हे पाच गुण जर तुमच्यामध्ये असतील किंवा अशा पाच व्यक्ती तुमच्या आयुष्यात असतील तर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा, स्वामींची प्रचिती तुम्हाला येणार नाही किंवा त्यांना स्वामी कधीच पावणार नाही. आता कोणत्या त्या पाच गोष्टी आहेत त्या पाहूयात. या पाचपैकी एक जरी गोष्ट तुमच्यात असेल तर तुम्हाला महाराज पावणार नाहीत. मग तुम्ही कितीही देवदेव करा, कितीही स्वामी सेवा करा, कितीही पूजा घाला, कितीही स्वामी सेवा नियमित करा, तुम्हाला महाराज कधीच पावणार नाहीत. या पाचपैकी एकही गुण तुमच्यामध्ये असेल तर सगळ्यांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. देवासमोर कितीही वेळ बसता, रगडता, मात्र देव त्यांना कधीच पावत नाही. मग तुम्ही स्वामी सेवा करा किंवा इतर कोणतीही सेवा असू द्या, मात्र काही लोक असेच असतात, हे फक्त देवाचं नामस्मरण करतात, कधीतरी पूजा करतात, कधीतरी एखादी सेवा करतात, मात्र तरी पण त्यांची प्रत्येक इच्छा न मागता पूर्ण होत असते. तरीही त्यांना देवाचा आशीर्वाद लाभत असतो. त्यांना देवाचा आशीर्वाद का लाभतो बरं? तर त्यांचे कर्म चांगले असतात.
तुम्ही कितीही सेवा करा, कितीही उपाय करा, रोज दिवसभर मंदिरात जाऊन बसा किंवा देवघरात बसा, पण तुमचे कर्मच जर चांगले नसतील तर तुम्हाला सेवेची प्रचिती कुठून येणार? तुमचे कर्मच वाईट असतील तर तुम्हाला कुठलीच गोष्ट साथ देणार नाही. त्यामुळे कर्म नेहमी चांगले ठेवायचे. प्रत्येक गोष्ट साध्य होईल, नशिबात नसलेली गोष्ट तुम्हाला मिळेल. आयुष्यात ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या गोष्टी शक्य होतील. फक्त कर्म चांगले ठेवा आणि त्याचबरोबर सेवा आणि उपायही करा. आता मी सांगते अशा कुठल्या 5 व्यक्ती आहेत किंवा तुमच्यामध्ये असे कुठले 5 गुण आहेत त्यामुळे स्वामी तुम्हाला पावत नाहीत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्याबद्दलचे वाईट विचार. बघा, आपण पारायण करतो, सारामृत पारायण असो किंवा गुरुचरित्र पारायण असो किंवा दुसऱ्या कोणत्याही देवाला मानत असाल, तुम्ही त्याचे पारायण करत आहात, पण मनामध्ये डोक्यामध्ये खूप विचार असतात. दुसऱ्यांचं चांगलं झालेलं आपल्याला पाहवत नाही. दुसऱ्यांच्या प्रगतीने जर आपल्याला त्रास होत असेल, आपण दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत असोल तर आपण जी काही नित्य सेवा करतो त्या सेवेचे आपल्याला संपूर्ण फळ मिळणार नाही. त्यामुळे नेहमी इतरांबद्दल चांगला विचार करावा. यामुळे स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतील. जर तुमच्या मनामध्ये दुसऱ्यांच्याबद्दल वाईट विचार आले असतील तर तुम्ही केलेली सेवा स्वामी कधी स्वीकारू शकत नाही किंवा ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगले विचार करा. दुसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आई वडिलांचा अपमान. जे लोक आई वडिलांचा अपमान करतात, वडीलधाऱ्या व्यक्तीचा अपमान करतात, त्यांच्यावर कधीच स्वामी प्रसन्न होत नाही. स्वामींची प्रचिती अशा व्यक्तींना येत नाही. त्यामुळे कायम वडीलधाऱ्या व्यक्तींचा नेहमी आदर राखला पाहिजे, त्यांना योग्य तो मान सन्मान दिला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांचा सन्मान राखला पाहिजे. ज्या घरामध्ये स्त्रियांचा मान राखला जात नाही, स्त्रीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये स्त्रीचं लक्ष्मी समजून पूजा केली जाते, तिला मान सन्मान दिला जातो, त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर काही त्या घरातून बाहेर जात नाही आणि या गोष्टींची कधी कमतरताही भासू शकत नाही. त्या घरामध्ये साक्षात लक्ष्मीचं रूप बसलेलं असतं.
शास्त्रानुसार बघा, धर्मशास्त्रात कुठल्याही ग्रंथामध्ये पहा, स्त्रीला लक्ष्मीचं स्थान दिलं जातं आणि ज्या घरामध्ये स्त्रीला सारखा घालून पाडून बोललं जातं तर त्यामुळे काय होतं, तुमच्या घरात जी लक्ष्मी आलेली असते ती नाराज होत असते. पण जिथे रोज अशा गोष्टी घडतात तिथे स्वामी सेवा निष्फळ आहे. अशा गोष्टीमुळे लक्ष्मी पण घरावरती नाराज होऊन घरातून निघून जाते. त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे अन्नदेवतेचा अपमान. अन्न म्हणजे परब्रह्म, जेवढे खाऊ तेवढेच ताटात घेऊ, म्हणजे जेवढे तुम्ही खाऊ शकताय तेवढेच तुम्ही ताटामध्ये घ्या आणि जेवढे अन्न संपणार आहे तेवढेच तुम्ही घरामध्ये शिजवा. कारण काय असतं ना, अन्नाचा अपमान झाला तर घरामध्ये लक्ष्मी नाराज होऊन जाते, ती रुसून बसते. त्यानंतर पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट आहे, जे लोक स्वार्थी असतात ते फक्त स्वतःचाच विचार करतात, दुसऱ्यांचा कधीच विचार करत नाही, त्यांच्या पाठीशी कधीच स्वामी उभे राहत नाही. जर या पाच गोष्टी जर तुमच्यात असतील तर तुम्हाला स्वामी कधीच पावत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.